नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सोयाबीनच्या पिकामध्ये सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाच्या वर गेल्यानंतर सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा फॉस्फरसचा वापर. जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर फॉस्फरसचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकाला लागणार दुप्पट माल. पण असं काय आहे फॉस्फरसमध्ये की ज्याचा वापर सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसाच्या नंतर केल्यानंतर आपल्या सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट माल. मग अशा बहुउपयोगी असणाऱ्या फॉस्फरसचा वापर हा सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर का करावा, किती करावा, कसा करावा आणि खरंच फॉस्फरसचा वापर केल्यानंतर आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट माल लागणार काय, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं झाल्यानंतर सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा फॉस्फरसचा वापर. जर सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं झाल्यानंतर सोयाबीनच्या पिकात फॉस्फरसचा वापर केला तर सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट माल. मग अशा फॉस्फरसचा वापर सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर का करावा, किती करावा, कसा करावा, याला खर्च किती येईल आणि खरंच फॉस्फरसचा वापर केल्यानं आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट माल लागणार का, या प्रश्नाचं उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे चाळीस दिवसाच्या वर पोहोचतंय त्या परिस्थितीमध्ये कुठं कुठं सोयाबीनच्या पिकाला कळ्या लागण्यास सुरू सुरुवात झालेली असते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागाव्यात, या कळ्यांचं रूपांतरण फुलात व्हावं, कळ्या आणि फुलं अजिबात गळू नये, यासाठी आपल्याला सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरस देणं गरजेचं असते.
लक्षात घ्या की आपण शेती करतो, शेती करत असताना सोयाबीनच्या पिकात खुरपण करतो. तर खुरपण करपत करत असताना आपण बघतो की बाबा आपल्या सोयाबीनच्या पिकाला कळ्या भरपूर लागल्या आणि आपल्या मनात एक प्रश्न येतो, एवढ्या कळ्या जर टिकल्या, या कळ्याचं परावर्तन फुलात झालं, या फुलाचं परावर्तन शेंगात झालं, तर या वर्षी अशी सुगी येणार आहे की जी सुगी ट्रॅक्टरनं पण घरी नेता येणार नाही आणि टेम्पोनं पण नेता येणार नाही, अशा पद्धतीची. मग अशा परिस्थितीत होतंय काय, पुन्हा एखादा पावसाचा खंड पडतो आणि ज्या काही कळ्या लागल्या त्याच्यातील बऱ्याच कळ्या गळून पडतात. मग याचा उपाय काय की आपल्या सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरस कमी पडत आहे, मग कसं द्यावं, तर यासाठी आपल्याला सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाच्या वर गेल्यानंतर आपल्याला आपल्या सोयाबीनच्या पिकाला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा डोस द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये बारा टक्के नायट्रोजन, एकसष्ट टक्के फॉस्फरस आणि शून्य टक्के पोटॅशियम असते. याचा वापर केल्यानं उरली सुरली सोयाबीनच्या पिकाची वाढ परिपूर्ण होते आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस आपल्या सोयाबीनच्या पिकाला कळ्या लागण्यासाठी आवश्यक असणारं ते फॉस्फरस ते, ते पुरवते. यामुळे सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागतात. या कळ्यांचं परावर्तन फुलात होते आणि कळ्या आणि फुलं गळण्याची समस्या दूर होते. यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की हा असणारा उपाय फार त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. मग प्रश्न येतो की याला खर्च किती येणार, दोन हजार का तीन हजार, एकराला किती हजार जाणार आमचे? तर लक्षात घ्या याचा खर्च आहे, विश्वास बसणार नाही तुमचा, एका एकराला शंभर रुपये. होय मित्रांनो, पंधरा लिटरच्या पंपाला तुम्हाला शंभर ग्रॅम बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत जे आहे दोन छटाक ते मिसळायचंय आणि पूर्ण विरघळल्यानंतर फवारणी करायची. आपल्या सोयाबीनच्या पिकाला फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या दरम्यान हे फॉस्फरस उपलब्ध होते मित्रांनो आणि काम सुरू करते. यंदा रिझल्ट तर बघा मित्रांनो, माझ्यासाठी माझ्याकडे बघून फक्त शंभर रुपयाचा खर्च करा. मी काय म्हटलं नाही की माझ्या फोनपे गुगल पे नंबरवर शंभर रुपये पाठवा. तुम्हीच जा बाजारात एक किलोचा पाऊच आणा आणि तुम्हीच तुमच्या शेतात वापरा. फक्त मला एकच गोष्ट पाठवा, तुम्हाला रिझल्ट कसा आला. आता आज जर फवारणी केली तर पुढच्या पंधरा वीस दिवसात किती तुम्हाला त्या ठिकाणी कळ्या दिसतात आणि गेल्या वर्षी किती होते, खरं खरं मला एकदा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की बाबा फॉस्फरसचा वापर जर आपण चाळीस दिवसानंतर सोयाबीनच्या पिकामध्ये केला तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकाला लागणार दुप्पट माल. तर मित्रांनो हा व्हिडिओ ही माहिती आपणास कशी वाटली जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा ना.
आणि व्हिडिओ आवडतो तुम्हाला प्रत्येक वेळी, पण तुम्ही कंजूसपणा करता, लाईकच करण झालात, एकदा लाईक करून टाका. आणि आपल्या जे काही कास्तकार बांधव आहेत बाबा, ज्यांना अडचण आहे त्यांना पटापट हे व्हिडिओ पाठवा, शेअर करा त्यासाठी. आणि सबस्क्राईब का बरं करत नाहीत, घ्या ना सबस्क्राईब करून, फुकटच आहे. तर सबस्क्राईब कसं करायचं, मग सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायचं. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो, ज्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अपडेटेड माहिती मिळत राहते. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता. अशाच प्रकारची माहिती मी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर घेऊन येत राहील. तोपर्यंत उदय लाड सरांचा आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप आभाराचा नमस्कार.